नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. शेतकरी बंधूंनो, आज जो व्हिडिओमध्ये आपण विषय घेतलेला आहे तो म्हणजे कंदमाशी आणि कंदकूज या विषयावर थोडीशी आपण माहिती देणार आहोत. आ, शेतकरी बंधूंनो, आ, ज जवळपास आता बऱ्याच भागामधून अ, शेतकऱ्याचे फोन येत आहेत की आमच्या हळदीला कंदसड लागलेली आहे, आ, कंदमाशी लागलेली आहे, तर त्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, अ, सध्याचा जर वातावरणाचा विचार करायला गेला तर आपल्याला ऑक्टोबर हिट सर्वच अ, महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे आणि मागं जो पाऊस झाला पंधरा दिवसाखाली भरपूर प्रमाणामध्ये असा पाऊस झाला, म्हणजे या वातावरणातल्या चढ उतारामुळं प्लॉट चांगला असो अ, किंवा खराब असो, प्रत्येक प्लॉटला थोड्या कमी जास्त प्रमाणामध्ये कंदसडी आणि कंदमाशीचे प्रॉब्लेम आपल्याला अ, पाहायला मिळत आहेत. शेतकरी बंधूंनो, भविष्यामध्ये याच्यापासून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार नाही यासाठी सर्व शेतकरी बंधूंना अ, ज्यांचे प्लॉट चांगले आहेत त्यांनी सुद्धा उपाययोजना करावी आणि ज्यांना लागला असेल प्रॉब्लेम हा झाला असेल त्यांनी सुद्धा उपाययोजना करण्यासाठी करणं गरजेचं आहे. तर अ, त्या अनुषंगानं जे आपण औषधं सांगत आहोत त्यामध्ये शेतकरी बंधूंनो हे बघा, अ, भारत अ, सर्टिचं कोसाइड तीन हजार नावाचं हे एक प्रोडक्ट आहे. अ, शेतकरी बंधूंनो, अ, हे प्रोडक्ट म्हणजे कॉपर हायड्रॉक्साईड छेचाळीस पॉईंट वन असं याचं कॉम्बिनेशन आहे. हे मेटॅलिक कॉपर म्हणून सुद्धा मार्केटमध्ये अ, ओळखलं जाते. शेतकरी बंधूंनो, अ, सगळ्या कॉपरमध्ये हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं अ, आपल्याला बुरशीनाशक म्हणून आपल्याला याच्याकडे अ, बघायला काय हरकत नाही. ज्या शेतकरी बंधूंना ज्यांनी मिळालं त्यांनी हे वापरू शकता. याचं जे प्रमाण आहे ते एका एकरसाठी आपण अडीचशे ते तीनशे ग्राम अ, असं प्रमाण घेऊ शकता. सडीसाठी अ, कंदसड असो क- साठी आपल्याला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे अ, बुरशीनाशक म्हणून आपल्याकडे याच्याकडे बघते. शेतकरी बंधूंनो, हे जर मिळालं तुम्हाला आता तर कंदसडीवर आपल्याला चांगला परिणाम मिळेल, पण भविष्यामध्ये अ, कंदसड होऊ नये म्हणून याच्यासाठी सुद्धा इम्युनिटी पॉवर चांगला राहील आणि करप्याची सुद्धा इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी हे नंबर एक आहे. पण एखाद्या शेतकऱ्याला हे जर नाही मिळाले तर अ, त्याच्यावर पर्याय म्हणून पाय बघा, सुमिटोमो कंपनीचं केमोक्झिल नावाचं हे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये मेटॅलिक्झल आठ टक्के आणि मँकोजोब चौसष्ट टक्के आहे. शेतकरी बंधूंनो, हे जरी प्रोडक्ट तुम्हाला मिळालं तरी बी तुम्ही हे वापरू शकता. हे शेतकरी मित्रांनो, एकरी तुम्हाला याचं जे प्रमाण आहे ते पाचशे ग्राम अ, वापरायचे. आ, याची जर तुम्ही ड्रेचिंग जर केली तर याच्यासाठी सु- सुद्धा ना आपल्याला आ, जे कंदसड होत आहे सध्याची, ओली कूज असो किंवा कोरडी कूज असो, या दोन्ही कुजासाठी आपल्याला हे चांगलं असं प्रोडक्ट आहे, हे वापरायला काही हरकत नाही. शेतकरी बंधूंनो, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या याला काही बॅक्टेरियल सडी आहेत किंवा काहीला फंगल इन्फेक्शन आहे, पण शेतकरी बंधूंनो, आपण कुठल्या गोष्टीची वाट न पाहता रोगाची, त्यासाठी आपण जर एक स्टेप्टोसायक्लिन प्रति एकरी याच्यासोबत जर सात पुड्या वापरल्या, हे बघा ज्यांना कोसाईड तीन हजार मिळालं त्याच्यासोबत हे सात पुड्या वापरू शकता, किंवा कोसाईड नाही मिळालं तर केमोक्झिल सोबत अं, याच्या सात पुड्या वापरून तुम्ही याचं कॉम्बिनेशन करून अं, याचं अं, आपण डोस अं, तुम्ही अं, एका एकरसाठी वापरू शकता.
शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याला कंदमाशीमुळं अ, कंदामध्ये आपल्या आळ्या झालेल्या आहेत. काही शेतकऱ्याला आजही हुमणीचा प्रॉब्लेम चालूच आहे. अ, तर त्यासाठी आपण याच्यासोबत एक कीटकनाशक घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण हे जे कीटकनाशक सुचवले त्याच्यापासून आपल्याला, कारण आता उष्णता जास्त वाढलेली आहे, याच्यापासून आपल्या मुळ्यांना काही जास्त इजा अ, होणारे हे प्रोडक्ट नाहीत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने क- जे वापरत आहेत त्याच्यासोबत हे कीटकनाशक सुद्धा वापरणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण एक केमस्टार इजी नावाचं एक प्रोडक्टची सांगितलं आहे. याच्यामध्ये थायमेथोक्झाम तीस टक्के एफ एस फॉर्ममध्ये हे बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरलं जाते. याचं प्रमाण जे आहे ते आपण ए- प्रति एकरी पाचशे एम एल घ्यायचं आहे. आणि सोबतच हे लिओकेम प्लस नावाचं एक प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये लांबडा सायलोथ्रिन पाच टक्के ई सी फॉर्ममध्ये आहे. अं, हे सुद्धा तुम्ही पाचशे एम एल सोबत घ्यायचं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना कोसाईड तीन हजार मिळालं त्यांनी अडीचशे ते तीनशे ग्राम कोसाईड, सहा ते सात ग्राम स्टेप्टोसायक्लिन आणि हे दोन प्रोडक्ट, किंवा ज्यांना कोसाईड नाही मिळालं त्यांनी केमोक्झिल पाचशे ग्राम प्रति एकर, सहा ते सात ग्राम स्टेप्टोसायक्लिन आणि हे दोन प्रोडक्ट, असं चार औषधाचं कॉम्बिनेशन करून हे तुम्ही अं, प्रति एकरी याचा डोस वापरा. अं, शेतकरी बंधूंनो, जेव्हा पण तुम्ही आता याचा उपाययोजना करतात, जर तुम्ही जर समजा अं, बरेच शेतकरी ड्रिपनं हे ॲप्लिकेशन देण्याचा प्रयत्न करतात, पण सध्याचा जर विचार केला तर जर तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशनच्या ऐवजी हे बघा सर, तुम्ही असं इकडे बघा, हे जर असं डायरेक्टली स्टंपवर, आता हे जे स्टंप आहेत आपल्या हळदीचे, हे बघा, या स्टंपवर जर तुम्ही डायरेक्टली अशी जर पंपानं ड्रेसिंग जर केली याच्या दोन्ही साईड पण अशी, या साईड आणि त्या साईड दोन्ही साईड जर ड्रेसिंग केली तर तुम्हाला याचे चांगले अं, फायदे मिळतील. आणि आपल्याला कंदसड आणि कंदकूज या दोन्ही गोष्टीवर आपल्याला अं, एकाच ड्रेसिंगमध्ये किंवा एकाच ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला याचं चांगले नियंत्रण मिळेल. शेतकरी बंधूंनो, एक बघा, अं, कोणीही सड लागलेली अं, असेल किंवा नसेल तरी सर्व शेतकरी बंधूंनो हे एक उपाययोजना अं, करणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी जैविक पद्धतीने सुद्धा करतात, पण शेतकरी बंधूंनो, अं, सध्याचा जर विचार केला तर सडीचं प्रमाण खूप आहे. त्यामुळे जर तुम्ही यावेळेस जर केमिकलला थोडं प्राधान्य दिलं तर आपल्या भविष्यामध्ये याचा चांगला फायदा होईल. धन्यवाद.